जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. श्रीदेव दत्त प्रसन्न कामारी फॅन्स क्लब मुदगावली 2 बादल्या 11 जोरले भैरवनाथ प्रसन्न चेरावा प्रसन्न जिज्ञा सतीश हडप हडप वडापाव वांजले कर्जरी शुभांगी शुभांश्री प्रसन्न बनकर.
सुटल्या गाड्या सुटल्या. बिंदोरचे परत एकदा प्रेक्षणीय शर्यत खाल्ला पायथ्यावरून सुटली. लढत सर्वरी दोघांच्या. कोण होतोय बिंदोरचा मानकरी? शर्यत क्रमांक आजच्या मैदानातील 15. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मारणारी जॉकींचा खेळ चालू आहे. पाठीमागं धुरळा उडतोय पड्याल आप्पा. अतिशय सुंदर.
आणि आत्ता शर्दीत उजवी साईड धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पळली आता.